नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी दीपक गुप्ता, दिल्लीत राहतो. मी एक छोटी खाजगी नोकरी करत होतो, जी अजिबात समाधानकारक नव्हती. मला ती नोकरी सोडायची होती, पण पुढे काय करायचे हे समजत नव्हते. सन 2007मध्ये मला भगवत धर्माबद्दल कळाले. मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली आणि माझ्या अंतर्यामींनी मालमत्ता व्यवहार व्यवसाय करण्यासाठी मला आतून मार्गदर्शन केले. ह्या व्यवसायाचे मला ज्ञान नव्हते आणि व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी माझ्याकडे पुरेसे पैसे नव्हते. मी सेवा करायला सुरुवात केली व मला ऐश्वर्य देण्यासाठी श्री परमज्योतींना प्रार्थना केली. हळूहळू मला योग्य वेळी योग्य माणसे मिळत गेली. परिस्थिती अनुकूल झाली व मी व्यवसायाचे ज्ञान मिळवले. माझा व्यवसाय वाढला. मी सेवा चालू ठेवली. मला प्रत्येक प्रक्रियेत भाग घेता यावा यासाठी मी प्रार्थना केली व ते घडले. लॉकडाऊनच्या काळात माझ्या उत्पन्नावर थोडाही परिणाम झाला नाही. मी माझ्या आयुष्यात सतत ऐश्वर्य विकास व बरेच काही अनुभवत आहे. श्री परमज्योतींना माझी हार्दिक कृतज्ञता. ऐश्वर्य प्रदाता श्री परमज्योती की जय.